महाराष्ट्रातील काळवण नावाचे एक छोटेसे पण निसर्गरम्य गाव. गावाची ओळख म्हणजे लाल माती आणि शेतीत राबणारे सखाराम आणि यमुना. सखाराम म्हणजे काळ्या आईचा खरा सेवक. शरीर पिळदार आणि चेहरा कष्टाने रापलेला, पण डोळ्यांमध्ये एक शांत आणि तेजस्वी आत्मविश्वास. यमुना त्याची पत्नी, शेतात खांद्याला खांदा लावून काम करणारी. पण तिच्या मनात एकच मोठे स्वप्न होते, मुलगा सत्यजित. सत्यजित हा त्यांचा एकुलता एक मुलगा. लहानपणापासूनच हुशार, पण त्याची प्रतिभा शेतीच्या बांधावर नाही तर पुस्तकांच्या एक मुलगा लहानपणापासूनच हुशार, पण त्याची प्रतिभा शेतीच्या बांधावर नाही तर पुस्तकांच्या पानात फुलणारी होती. सखाराम आणि यमुना यांनी पाहिले की सत्यजित मातीत रमत नाही, तो स्वप्ने पाहतो. एके दिवशी गावात एक कलेक्टर साहेब आले होते. त्यांच्या गाडीचा रुबाब, त्यांच्या शब्दातील वजन पाहून सत्यजितने आपल्या आई-वडिलांना विचारले, "आई-बाबा, हा माणूस कोण आहे?" सखारामने उत्तर दिले, "तो कलेक्टर आहे पोरा. मोठा साहेब. सगळ्या गावाचं भलं त्याच्या हातात आहे." त्या क्षणापासून सत्यजितने एकच ध्येय ठेवले, कलेक्टर व्हायचे. सत्यजितचे ध्येय ऐकून सखाराम आणि यमुनालाही आनंद झाला. पण त्यांच्यासमोर डोंगराएवढं आव्हान उभे राहिले. शिक्षण. काळवण गावात चौथीपर्यंतच शाळा होती. सत्यजितला शहरात शिकवायचे म्हणजे त्यांच्यासाठी ही मोठी किंमत होती. सखारामने आपल्या जमिनीचा एक छोटा तुकडा विकला. यमुनाने आपल्या लग्नात मिळालेले सर्व दागिने विकले. दोघांनी शेतात काम करण्यासोबतच रात्रीच्या वेळी शेजारच्या साखर कारखान्यात मजुरी केली. सखाराम ऊसाची मोळी वाहे आणि यमुना भांडी घासे. सत्यजित शहरात गेला. तो हॉस्टेलमध्ये राहू लागला. त्याला फी, पुस्तके, कपडे लागतील म्हणून सखाराम आणि यमुना दर महिन्याला त्याला मनीऑर्डर करत. ती मनीऑर्डर म्हणजे त्यांच्या शरीरातील रक्ताचे थेंब होते. सत्यजितनेही त्यांची मेहनत वाया जाऊ दिली नाही. त्याने रात्रंदिवस अभ्यास केला. त्याचे यश म्हणजे त्यांच्या कष्टाचे फळ होते. प्रत्येक वर्गात तो पहिला येई. पदवी पूर्ण झाल्यावर सत्यजितने थेट UPSC परीक्षेची तयारी करण्याचे ठरवले आणि त्यासाठी दिल्ली गाठली. आता खर्च खूप वाढला. सखाराम आणि यमुनाचे वय वाढले होते, पण त्यांचा उत्साह कमी झाला नव्हता. त्यांनी गावकऱ्यांकडून कर्ज घेतले. व्याज वाढत होते, पण त्यांना एकच आस होती, आपला मुलगा कलेक्टर होणार. सत्यजितने दिल्लीतील एका लहान खोलीत स्वतःला बंदिस्त केले. तो फक्त अभ्यास करत असे. 3 वर्षांच्या अथक परिश्रमानंतर तो दिवस आला. परीक्षांचा निकाल लागला. सत्यजित जिल्हा अधिकारी, कलेक्टर झाला होता. तो फक्त पास झाला नाही, तर त्याने देशात दुसरा क्रमांक मिळवला. काळवण गावात दिवाळीसारखा उत्साह पसरला. सखाराम आणि यमुनाचे डोळे आनंदाश्रूंनी भरून आले. सखारामने आपल्या पत्नीकडे पाहिले आणि म्हणाला, "यमुने, आपले कष्ट फळाला आले. आता आपले गरिबीचे दिवस संपले." सत्यजित गावात परतला. त्याचे भव्य स्वागत झाले. हार, तोरणे, ढोल, ताशे. पण सखाराम आणि यमुनेच्या साधेपणाला ते रुबाबदार वातावरण मानवलेच नाही. त्यांनी फक्त आपल्या मुलाला मिठी मारली. सत्यजितने त्यांना वचन दिले, "आई-बाबा, आता तुम्ही एक क्षणही शेतात काम करणार नाही. तुमचे उरलेले आयुष्य मी राजा-राणीसारखे ठेवीन तुम्हाला." सत्यजितच्या प्रशिक्षणाची वेळ आली. त्याने आईवडिलांना आपल्यासोबत शहरात सरकारी बंगल्यात आणले. बंगल्यात नोकर, चाकर, गाड्या, घोडे, मोठी लायब्ररी होती. सखाराम आणि यमुनासाठी हे सर्व नवीन होते. त्यांना घरात मोकळेपणाने वावरताही येत नव्हते. यमुना स्वयंपाकघरात गेल्या, तर स्वयंपाक्याने त्यांना सांगितले, "बाई, तुम्ही फक्त आराम करा. हे काम तुमच्यासाठी नाही." सखारामने बागेत हात लावायचा प्रयत्न केला, तर माळ्याने नम्रपणे त्यांना थांबवले. सत्यजित आपल्या कामात व्यस्त झाला. सकाळपासून मीटिंग, संध्याकाळी अधिकारी आणि नेत्यांसोबत पार्ट्या. त्याला आईवडिलांसाठी वेळच मिळेना. याच दरम्यान सत्यजितचे लग्न एका मोठ्या उद्योगपतीच्या मुलीशी ठरले, आदिती. ती शिकलेली, मॉडर्न, फॅशनेबल होती. पण तिच्यात साधेपणा नव्हता. तिच्यासाठी सत्यजितचा कलेक्टरचा रुबाब महत्त्वाचा होता, त्याचे शेतकरी आई-वडील नाही. सत्यजितने आदितीला आई-वडिलांबद्दल सांगितले, पण तिने स्पष्ट केले, "सत्यजित, तुझ्या आई-वडिलांचा मी आदर करते. पण त्यांच्या राहणीमानामुळे आणि बोलण्यामुळे माझ्या स्टेटसवर फरक पडेल. या उच्चभ्रू समाजात ते शोभणार नाहीत." सत्यजित, जो आता मिस्टर सत्यजित देशमुख IAS झाला होता, त्याने आपल्या महत्त्वाकांक्षेसमोर आई-वडिलांच्या भावना गौण मानल्या. त्याला वाटले, यांच्यासाठी वेगळी सोय करू, पण सध्या करिअर महत्त्वाचे आहे. लग्नानंतर आदिती बंगल्यात आली. एका आठवड्यातच तिने सत्यजितला सांगितले, "हे बघ सत्यजित, तुझ्या आईवडिलांना मी काहीही बोलू शकत नाही. पण त्यांच्या वागण्यामुळे मला पार्टीत लाज वाटते. परवा तुझ्या वडिलांनी कलेक्टर साहेब आलेल्या उच्च आयुक्तांच्या पायांना हात लावला. ते इथे नको आहेत मला. त्यांना गावात पाठव किंवा चांगली त्यांची व्यवस्था कर. सत्यजितने आता स्वतःच्या आईवडिलांकडे समस्या म्हणून पाहण्यास सुरुवात केली. त्याने एक मध्यमवर्गीय निवृत्त शिक्षकांच्या वसाहतीत त्यांना एक छोटा फ्लॅट घेऊन दिला आणि एक नोकर ठेवून दिला. त्याने आईवडिलांना सांगितले, आई बाबा, इथे तुम्ही अधिक सुरक्षित आणि शांत राहाल. गावात जायची गरज नाही. मी लवकरच तुम्हाला भेटायला येईन. सखाराम आणि यमुना समजून गेले की आता त्यांच्या मुलाला त्यांची गरज नाही, तर त्याची प्रतिष्ठा जपायची आहे. त्यांनी मुकाट्याने बंगल्यातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. जाताना यमुनाने सत्यजितला मिठी मारली. बाळा, तू खूप मोठा झालास. तुझे स्वप्न पूर्ण झाले. आता तू फक्त आनंदी राहा. सत्यजितने त्यांना एक मोठी रक्कम दिली आणि एक ड्रायव्हर सोडून दिला. जणू काही ते त्याचे प्रोजेक्टच होते. काही दिवसांनी शहरात एका उच्चपदस्थ अधिकाऱ्यासाठी मोठी डिनर पार्टी आयोजित केली होती. सत्यजित आणि आदिती मुख्य पाहुणे होते. आदितीने अतिशय महागडी साडी आणि दागिने घातले होते. सखाराम आणि यमुना त्या दिवशी बाजारात काही औषधे खरेदी करण्यासाठी गेले होते. त्यांनी जुने मळलेले कपडे घातले होते, जी त्यांची खरी ओळख होती. बाजारातून परतताना ते दोघेही सत्यजितच्या कारखान्याजवळच्या रस्त्यावरून जात होते, जिथे पार्टी होती. सत्यजित आपल्या उच्चायुक्त पाहुण्यांसोबत गप्पा मारत असताना त्याची नजर रस्त्याकडे गेली. त्याने पाहिले, त्याचे आईवडील गरीब सामान्य कपड्यांमध्ये. त्याला वाटले, जर पाहुण्यांनी पाहिले की हे माझे आई-वडील आहेत, तर माझी प्रतिष्ठा धुळीस मिळेल. त्याच्या आईवडिलांनी सत्यजितला पाहिले आणि त्यांच्या चेहऱ्यावर आनंद झळकला. ते त्याला भेटायला धावले. सत्यजितच्या मनात कलेक्टर जागा झाला, मुलगा नाही. त्याने त्वेषाने आदितीला धक्का दिला आणि सुरक्षकांना इशारा केला. सत्यजितने थंडपणे आणि कठोर आवाजात म्हटले, कोण आहात तुम्ही? इथून दूर व्हा. हे उच्चायुक्त साहेबांचं कार्यालय आहे. इथं भिकारी लोकांसाठी जागा नाही. ताबडतोब यांना इथून हाकला. सखाराम आणि यमुना स्तब्ध झाले. त्यांच्या डोळ्यातून पाणी नाही, तर रक्ताचे थेंब गळले असते. त्यांच्या मुलाने त्यांना भिकारी हा हाकलवले होते. यमुनाच्या तोंडातून शब्दच फुटेना. सखारामने तिचा हात पकडला आणि ते दोघेही शांतपणे आणि मान खाली घालून त्या गर्दीतून दूर गेले. सत्यजितने आपल्या पाहुण्यांकडे बघून एक बनावट हास्य केले आणि म्हणाला, "सॉरी सर, हे लोक नेहमी इथे गोंधळ घालतात. सुरक्षा रक्षक जरा बेजबाबदार आहेत." सखाराम आणि यमुना त्या रात्री खूप रडले. त्यांना बंगल्यातून काढल्याचे दुःख नव्हते, पण भिकारी हा शब्द ऐकल्याचे दुःख होते. सखाराम आणि यमुना यांनी त्या रात्री एक कठोर आणि शांत निर्णय घेतला. त्यांना आता जगायचे नव्हते. आपले आयुष्य त्यांनी एका मुलासाठी वेचले आणि आता त्या मुलाने त्यांना ओळखही दिली नाही. पण त्यांना मरायचेही नव्हते, तर एक असे काम करायचे होते जे सत्यजितला आयुष्यभर पश्चात्ताप करायला लावेल. दुसऱ्याच दिवशी त्यांनी सत्यजितने दिलेले सर्व पैसे आणि फ्लॅटची चावी त्याच्या ऑफिसला पाठवून दिली. सोबत एक चिठ्ठी होती. "बाळा, आता आम्ही तुझे आई-वडील नाही. तुझ्या कलेक्टरच्या रुबाबात अडथळा नको म्हणून आम्ही दूर जात आहोत. तू सुखी राहा." त्यानंतर सखाराम आणि यमुना काळवण गावाकडे परतले. गावात परतल्यावर त्यांनी कर्ज फेडले आणि आपल्या राहिलेल्या 2 एकर जमिनीची नोंदणी केली. त्यांनी त्या जमिनीवर एक मोठी शाळा आणि वाचनालय बांधण्याचा संकल्प केला. त्यांना माहीत होते की त्यांच्यासारख्या गरीब शेतकऱ्यांच्या मुलांना शिक्षणापासून वंचित राहू नयेत. या कामासाठी लागणारा पैसा त्यांनी कुठून आणला? वर्षानुवर्षे सखाराम आणि यमुना यांनी प्रत्येक महिन्याला सत्यजितसाठी मनीऑर्डर करताना त्या मनीऑर्डरवरचे रिकरिंग डिपॉझिट चालू ठेवले होते. कारण त्यांना वाटले होते की कलेक्टर झाल्यावर सत्यजित हे पैसे परत करेल. सत्यजितने ते पैसे परत केले नाहीत, पण ती बचत आज त्यांच्या उपयोगी आली. त्यांनी आपले सर्व पैसे आणि गावकऱ्यांकडून जमा केलेले पैसे त्यांच्या जमिनीसह शिक्षण संस्थेच्या नावावर केले. त्यांनी त्या संस्थेचे नाव ठेवले कष्टकरी शेतकरी शिक्षण संस्था. काही वर्षांतच सखाराम आणि यमुनाच्या मार्गदर्शनाखाली कष्टकरी शेतकरी शिक्षण संस्था उभी राहिली. ती फक्त एक शाळा नव्हती, तर एक आश्रमशाळा होती, जिथे गरीब शेतकरी कुटुंबातील मुलांना मोफत शिक्षण, भोजन आणि निवास मिळत असे. सखाराम आणि यमुना तिथेच राहून मुलांना शिकवत, त्यांची काळजी घेत. त्यांना कलेक्टरची गरज नव्हती. त्यांनी आता अनेक भावी अधिकारी तयार करायला सुरुवात केली होती.
त्यांच्या संस्थेचे कार्य इतके मोठे झाले की त्याचे वृत्तपत्रात कौतुक होऊ लागले. हळूहळू महाराष्ट्रात आणि देशात त्यांच्या संस्थेची कीर्ती पसरली. 5 वर्षांनंतर सत्यजित देशमुख IASची बदली झाली. त्याला आता त्याच्या मूळ जिल्ह्याचा, जिथे काळवण गाव होते, जिल्हाधिकारी म्हणून पदभार स्वीकारायचा होता. पहिल्याच दिवशी एका पत्रकार परिषदेत पत्रकारांनी त्याला विचारले, "साहेब, तुमच्या जिल्ह्यात कष्टकरी शेतकरी शिक्षण संस्था नावाचा एक चमत्कार आहे. दोन गरीब शेतकऱ्यांनी त्यांच्या सर्व मालमत्तेतून ही संस्था उभारली आहे. लाखो मुलांसाठी ते देवदूत आहेत. या संस्थेबद्दल आपले काय मत आहे?" सत्यजितला धक्का बसला. त्याला या संस्थेबद्दल माहीत नव्हते. त्याने अधिकाऱ्याला विचारले आणि त्याला धक्कादायक माहिती मिळाली. कष्टकरी शेतकरी शिक्षण संस्था उभारणारे दुसरे कोणी नसून त्याचेच आई-वडील होते, सखाराम आणि यमुना. त्याच्या हातात संस्थेच्या उद्घाटनाचा फोटो आला. फोटोमध्ये सखाराम आणि यमुना हसतमुख होते, पण त्यांच्या डोळ्यातील वेदना सत्यजितला स्पष्ट दिसत होत्या. सत्यजितने लगेचच संस्थेकडे जाण्याचा निर्णय घेतला. तो आपल्या सरकारी गाडीतून मोठा लवाजमा घेऊन काळवण गावातील संस्थेत पोहोचला. सखाराम आणि यमुना मुलांना शिकवत होते. सत्यजितने त्यांना पाहताच त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्याला आठवले, भिकारी हा शब्द, आई-वडिलांनी त्याला मिठी मारलेला शेवटचा क्षण. त्याने गाडीतून उतरून थेट त्यांच्या पायावर डोके ठेवले. "आई-बाबा, मला माफ करा. मी खूप मोठी चूक केली आहे. मी कलेक्टर झालो, पण माणूस म्हणून हरलो." सखाराम आणि यमुना शांतपणे उभे राहिले. त्यांच्या चेहऱ्यावर कोणतीही भावना नव्हती. राग नाही, प्रेम नाही, फक्त एक शांत उदासीनता होती. सखारामने फक्त एकच वाक्य म्हटले, "सत्यजित, तू कोण? आम्ही तुला ओळखत नाही. आमचा मुलगा तर त्याच दिवशी मेला, ज्या दिवशी तू आम्हाला भिकारी म्हणाला होतास." यमुनाने सत्यजितकडे पाहिले आणि म्हणाली, "आम्ही आता या सर्व मुलांचे आई-वडील आहोत. तू फक्त कलेक्टर आहेस. या संस्थेचा, सामान्य लोकांच्या कष्टाचा आदर कर आणि परत जा." सत्यजितने खूप विनंती केली, पण ते बदलले नाहीत. त्यांनी सत्यजितला एका क्षणासाठीही जवळ घेतलेच नाही. नियतीने सत्यजितला त्याचे कलेक्टरपद, त्याचा रुबाब आणि श्रीमंती दाखवली आणि मग त्याला जाणीव करून दिली की तो गरीब शेतकरी आजही त्याच्यापेक्षा श्रीमंत आहे. सत्यजितला आयुष्यभर ही शिक्षा मिळाली. त्याचे आई-वडील जिवंत होते, यशस्वी होते, पण त्यांनी त्याला मुलगा म्हणून ओळखण्यास नकार दिला. या घटनेनंतर सत्यजितने कलेक्टर म्हणून आपला कार्यकाळ पूर्ण केला.
तो एक कर्तव्यनिष्ठ अधिकारी बनला. पण आयुष्याच्या प्रत्येक क्षणी त्याला त्याच्या आई-वडिलांच्या संस्थेची आठवण यायची. कलेक्टर म्हणून तो कष्टकरी शेतकरी शिक्षण संस्थेच्या बाहेरून जाई, पण त्याला आत जाण्याची हिंमत झालीच नाही. कारण त्याला माहीत होते की जगात सर्वात मोठी शिक्षा कोणती असेल तर ती म्हणजे तुम्ही ज्याच्यासाठी आयुष्यभर कष्ट केले, त्यांनी तुम्हाला परके मानणे. सत्यजितने आयुष्यभर पश्चात्तापाची आग मनात ठेवली. सत्यजितने आपल्या जिल्ह्यातील सर्वात मोठा निधी कष्टकरी शिक्षण संस्थेला दिला आणि त्याने स्वतःच्या बंगल्यातील एक खोली सखाराम आणि यमुना वाचनालय म्हणून सुरू केली, जिथे गरीब मुलांना मोफत पुस्तके दिली जात. आई-वडिलांना परत मिळवता आले नाही, पण त्यांच्या कार्याचा तरी आदर करून त्याने आपल्या पापांचे प्रायश्चित्त करण्याचा प्रयत्न केला. आई-वडिलांनी दिलेल्या नकाराचा तो क्षण सत्यजितच्या आयुष्यातील सर्वात मोठा कटू अनुभव होता. त्याने जिल्हा अधिकारी म्हणून आपल्या पदाचा वापर केवळ सत्ता चालवण्यासाठी नाही, तर प्रायश्चित्त करण्यासाठी सुरू केला. त्याला आई-वडिलांना परत मिळवता आले नाही, पण त्यांच्या कष्टकरी मूल्यांना तो जगू इच्छित होता. त्याने आपल्या जिल्ह्याच्या शेती सुधारणांवर विशेष लक्ष केंद्रित केले. त्याच्या बंगल्यातील पार्ट्या थांबल्या आणि तिथे आता गरीब विद्यार्थ्यांसाठी अभ्यासवर्ग सुरू झाले. त्याने सार्वजनिक ठिकाणी घोषणा केली की, माझ्या आयुष्यातील सर्वात मोठे शिक्षण मला माझ्या शेतकरी आई-वडिलांकडून मिळाले आहे. सत्यजितने एक अतिशय महत्त्वाकांक्षी प्रकल्प हाती घेतला, मातीचा मान योजना. या योजनेनुसार तो स्वतः आणि त्याचे अधिकारी आठवड्यातून एकदा गावात जाऊन शेतकऱ्यांच्या बांधावर बसायचे आणि त्यांच्या समस्या ऐकून घ्यायचे. सत्यजितच्या या बदलामुळे त्याची पत्नी आदिती कमालीची नाराज झाली. तिला वाटले की हा गरिबीचा दिखावा तिच्या उच्चभ्रू जीवनशैलीसाठी धोकादायक आहे. "तुम्ही कलेक्टर आहात, सत्यजित. तुम्हाला हे शेतकरी आणि मातीत खेळणे शोभत नाही. तुम्ही माझी आणि तुमच्या पदाची प्रतिमा खराब करत आहात," आदितीने स्पष्ट शब्दात त्याला सुनावले. सत्यजितने शांतपणे उत्तर दिले, "आदिती, आज मला कळले की माझी खरी किंमत काय आहे. मी कलेक्टर तुमच्या श्रीमंतीमुळे नाही झालो, तर माझ्या आई-वडिलांच्या घामामुळे झालोय. हीच माझी खरी ओळख आहे." मतभेद वाढले आणि अखेर दोघांनीही घटस्फोट घेण्याचा निर्णय घेतला.
आदिती निघून गेली. आता सत्यजित पूर्णपणे एकटा झाला होता. कुटुंबाविना केवळ आपल्या कामासोबत सत्यजितने कष्टकरी शेतकरी शिक्षण संस्थेला अधिकृतपणे कोणताही सरकारी निधी दिला नाही. कारण त्याला भीती होती की आई-वडील त्याला लाच दिल्यासारखे समजतील. त्याऐवजी त्याने आपल्या पगारातील मोठा भाग वापरून संस्थेसाठी गुप्तपणे मदत सुरू केली. त्याने रात्रीच्या वेळी साधे कपडे घालून संस्थेच्या सुरक्षा रक्षकांना न ओळखता येण्यासाठी संस्थेच्या नावावर आधुनिक संगणक, पुस्तके आणि चांगले अन्नधान्य पाठवले. त्याने संस्थेच्या अनेक मुलांना शिक्षणासाठी शिष्यवृत्ती मिळवून दिली. पण कोणालाही हे कळू दिले नाही की हा अनामिक देणगीदार कोण आहे. आई-वडील आणि संस्थेचे व्यवस्थापन या बदलांनी खूप प्रभावित झाले. संस्थेचा दर्जा खूप सुधारत होता. काही वर्षांनंतर सत्यजितच्या बदलीची वेळ आली. त्याने आपल्या जिल्ह्यात खूप चांगले काम केले होते आणि आता त्याला मंत्रालयात उच्च पद मिळणार होते. जाण्यापूर्वी त्याला एकदा तरी आई-वडिलांना भेटायचे होते. तो दिवस होता संस्थेच्या 10व्या वर्धापन दिनाचा. सत्यजितने एक सामान्य माणूस म्हणून गर्दीत मिसळून संस्थेच्या सोहळ्यात उपस्थित राहण्याचे ठरवले. समारंभात सखाराम आणि यमुना यांचे मोठे सत्कार करण्यात आले. सखाराम माईकवर उभे राहिले आणि त्यांनी एक हृदयस्पर्शी भाषण दिले. सखाराम म्हणाले, "या संस्थेच्या उभारणीत अनेकांचा हात आहे. आमची जमीन आणि कष्ट महत्त्वाचे आहेत. पण गेल्या काही वर्षांत एका अनामिक देवदूताने या संस्थेला खूप मदत केली आहे. त्या व्यक्तीमुळेच आज आपल्या मुलांच्या हातात संगणक आणि उत्तम पुस्तके आहेत." यमुना पुढे आल्या आणि त्यांनी म्हटले, "मी त्या अनामिक व्यक्तीला एक संदेश देऊ इच्छिते. तुम्हाला जे कोणी असाल, देव तुम्हाला खूप यश देवो. तुम्ही एका आई-वडिलांचे कर्ज फेडत आहात, ज्यांना त्यांचे मूल विसरले होते." हे ऐकून सत्यजितच्या डोळ्यातून अश्रूंचा बांध फुटला. तो आता जास्त वेळ तिथे थांबायला धजावलाच नाही. तो हळूच संस्थेच्या मागच्या बाजूला गेला आणि तिथे ठेवलेल्या एका जुन्या बाकावर बसला. तो बाक त्याला आठवला. लहानपणी तो आणि त्याचे आई-वडील याच बाकावर बसून रात्रीच्या चांदण्यात स्वप्ने पाहत असत. सत्यजित बाकावर बसला असताना त्याला बाकावर एक छोटी चिठ्ठी चिटकवलेली दिसली. ती चिठ्ठी यमुनाच्या हस्ताक्षरात होती.
सत्यजितने ती चिठ्ठी थरथरत्या हातांनी उघडली. त्यावर लिहिले होते, माझ्या बाळा सत्यजित, आम्ही भिकारी शब्द ऐकला, पण आम्ही आंधळे नाही. तू दिलेले प्रेम आणि अनामिक मदत आम्हाला माहिती आहे. त्या दिवशी तू आम्हाला हिणवले नाहीस, तर तुझ्या कलेक्टर पदाला हिणवले. म्हणून आम्ही तुला तुझ्या पदापासून दूर केले. आम्हाला कलेक्टरची गरज नव्हती. आम्हाला आमचा सत्यजित हवा होता, जो मातीवर प्रेम करतो आणि माणसाची कदर करतो. तू कलेक्टर म्हणून खूप चांगले काम केलेस. तू परत शेतकऱ्यांचा आणि गरिबांचा झाला आहेस. तुझ्या कामातून तू तुझे प्रायश्चित्त पूर्ण केले आहेस. आम्हाला आता तू कलेक्टर म्हणून नाही, तर आमचा सोन्या म्हणून भेटायला ये. आमच्या संस्थेचे उद्घाटन लवकरच होणार आहे आणि मला माझ्या मुलाच्या हातून ते करून घ्यायचे आहे. तुझ्यासाठी आमचा आशीर्वाद नेहमीच आहे. तुझी आई आणि बाबा. ती चिठ्ठी वाचून सत्यजित जमिनीवरच कोसळला. त्याचे आई-वडील त्याला कधीच विसरले नव्हते. ते फक्त त्याच्या परत येण्याची वाट पाहत होते, पण कलेक्टर म्हणून नाही, तर माणूस म्हणून. सत्यजितने ती चिठ्ठी छातीशी कवटाळली आणि तो धावत संस्थेच्या मुख्य प्रवेशद्वाराकडे गेला. आई-वडील अजूनही तिथे उभेच होते. सत्यजितने दुरूनच त्यांना पाहिले. तो त्यांच्याकडे धावला आणि त्याने त्यावेळी कोणताही विचार न करता आई-वडिलांना घट्ट मिठी मारली. सखाराम आणि यमुना यांनीही त्याला तितक्याच प्रेमाने मिठी मारली. त्यांचे डोळे पुन्हा एकदा भरून आले, पण यावेळी ते आनंदाश्रू होते. नियती जिंकली होती, पश्चाताप जिंकला होता आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे माणुसकी जिंकली होती. अंतिम निष्कर्ष. सत्यजितने मंत्रालयातील मोठे पद नाकारले. त्याने आपल्या जिल्ह्यात राहून मातीचा मान योजना पुढे चालू ठेवली आणि कष्टकरी शेतकरी शिक्षण संस्थेच्या कार्यात सक्रिय सहभाग घेतला. तो फक्त कलेक्टर नव्हता, तर अनेक गरीब मुलांसाठी आता तो त्यांचा बाबा आणि मार्गदर्शक होता. नियतीने त्याला शिक्षा दिली होती, पण त्या शिक्षेमुळेच त्याला त्याचे माणुसकीचे मूळ परत मिळाले. सत्यजितने सरकारी सेवेतून लवकरच निवृत्ती घेतली आणि त्याने उर्वरित आयुष्य त्याने कष्टकरी शेतकरी शिक्षण संस्थेच्या विकासासाठी समर्पित केले. त्याने आपल्या आई-वडिलांची सेवा केली आणि त्याचे कलेक्टरचे पद मागे पडले, पण त्याचे सोन्या हे नाव आयुष्यभर टिकून राहिले. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला आजची कथा आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. कथा पूर्ण ऐकल्याबद्दल, वाचल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. जर कोणी चॅनलवर नवीन आला असेल तर अशाच दररोज नवीन नवीन हृदयस्पर्शी मोटिवेशनल इन्स्पिरेशन कथा पाहण्यासाठी तसेच ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि ऑल नोटिफिकेशन नक्की दाबा. येणारा प्रत्येक व्हिडिओ.